मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडू. आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा.
अरे लय पोळा रंगला काय?
आज आपण जो व्हिडिओ बघत आहात हा आहे आपल्या हिंदू धर्मियांचा आवडता सण बैलांचा पोळा, ज्याला बैलपोळा असे म्हणतात.
नाही, मी पहिलं नाही म्हणलं, फोन केला, मी म्हणलं होईल सगळी गाडी म्हणून. असं का?
तर बैलपोळा आपण का साजरा करतो?
बर बर, येते का चहा प्यायला खाली बस स्टँडवर?
तर शेतकरी वर्षभर ज्या बैलाकडून काम करून घेतात, आपली शेती करतात आणि एका अर्थानं ते आपल्याला उपकार करतात. मग त्यांची परतफेड करण्यासाठी त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्याविषयी आदर्श भाव ठेवला पाहिजे. त्यांचे उपकार म्हणून त्यांची पूजा करतात, त्यांची मिरवणूक करतात. तशी आपली जी संस्कृती आहे ही निसर्गाशी अनुकूल असलेली संस्कृती आहे, जिचं निसर्गाचं संवर्धन करण्याचं काम आपली हिंदू संस्कृती करत असते. तुम्ही अनेक सण हा आहे की नागपंचमी आली तर नागाची पूजा करतो आपण, चतुर्थी आली उंदराची पूजा केली जाते आणि आपल्या देवतांचे सुद्धा वाहन असे वेगवेगळे प्राणी आहेत. जसं शंकराच्या गळ्यामध्ये नाग आहे, साप आहे, म्हणजे तो साप शेतकऱ्यांचा मित्र असतो, कारण तो जे उंदीर आपल्या अन्नधान्याची नासाडी करतात त्या उंदरांचा नायनाट करत असतो, म्हणून आपण नागाची पूजा करतो नागपंचमीला. तसेच सरस्वतीचं वाहन मोर आहे, गणपती बाप्पाचं वाहन उंदीर आहे, खंडोबाच्या बरोबर कुत्र्याला आपण नैवेद्य देतो खंडोबाच्या जे चंपाषष्ठी असते त्यावेळेला. दत्ताच्या बरोबर सुद्धा कुत्रे आहेत. आणि शंकराच्या पिंडीसमोर नंदी असतो. तर असे अनेक विध आहे. जसं वटसावित्रीला वडाची पूजा करतात, जल पाण्याला आपण जलदेवता म्हणतो, अग्नीला अग्निदेवता म्हणतो, पाऊस जे पडतो त्याला वरुण देवता म्हणतो, हवा जे आहे त्याला पवनदेव म्हणतो. म्हणजे तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, कारण आपण ती वनचरे, कारण आपण त्याच्यामुळं पिंपळाची पूजा करतो, वडाची पूजा करतो, लिंबाची पूजा करतो. ज्या ठिकाणी उंबर, पिंपळ, लिंब किंवा वड असे तीन झाडं एकत्र येतात, आपण त्याला त्रिगुणी म्हणतो. तीन गुण म्हणजे रजोगुण, तमोगुण व सत्वगुण. कारण या तीन गुणाची ही सृष्टी आहे, म्हणून या तीन झाडाची आपण पूजा करत असतो, त्याला त्रिगुणी म्हणून खूप पवित्र मानतो. अशा अनेक विविध अंगानं आपण आपल्या गोमातेला माईचा दर्जा देतो. ही जी भारत जमिनीचा तुकडा आहे, जे लोक ज्याला मानतात, या जमिनीला, या भारताच्या जेवढी सीमारेषातली आज जी जमीन आहे तिला आपण भारत माता म्हणतो. आपण आईची पूजा करतो, वडिलाची पूजा करतो, गुरुची पूजा करतो. आपण आईला मातृदेवो भव, वडिलाला पितृदेवो भव, गुरुला आचार्य देवो भव, अशा अनेक विविध अंगानं आपण हे सण साजरे करत असतो. आणि त्यामुळं बैलपोळ्याचं महत्त्व आपल्याकडं खूप आहे. आणि शेतकरी वर्षभर ज्या बैलाकडून काम करून घेतात त्याला अगोदर पोळ्याच्या अगोदर दिवशी त्याला खांदमळणी म्हणतो आपण. त्याचा खांदा दुखलेला असतो, कणालेला असतो, म्हणून त्याला तेल आणि हळद खांदेमळणीच्या दिवशी लावतात. म्हणजे खांदा त्याचा चांगला झाला पाहिजे, नरम झाला पाहिजे. त्याला जो वर्षभर त्रास झाला आहे ते लाकडी जू ठेवून ठेवून तो खांदा चांगला झाला पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी त्या दिवशी धुवून काढतात चांगलं, आणि दुसऱ्या दिवशी पोळ्याच्या दिवशी पुन्हा धुवून काढतात बैलाला पूर्ण. कोणी कोणी तर शॅम्पू साबण लावून बैलाला धुत असतात, कोणी तलावात नेतात, कोणी गट्ट्यात नेतं, कोणी नदीवर नेतं, कोणी आपल्या मोटरच्या पाण्याखाली धुतात. परंतु त्या बैलाची अगदी चांगली सेवा करतात आणि मग त्याला सुंदर असा रंग लिहितात. कोणी त्याच्यावर वाघ्या लिहितं, कोणी सोन्या लिहितं, कोणी तेजा लिहितं, कोणी कुबेर लिहितं, कोणी राजा लिहितं, कोणी सर्जा लिहितं. म्हणजे त्याला अशा वेगवेगळ्या चांगल्या नावानं सुद्धा शेतकरी त्या बैलांना हाक मारीत असतात. आणि अशा पद्धतीनं पोळ्याला त्याच्या शिंगाला रंग लावून, ऑइल पेंट लावून, मग त्याच्यावर सुंदर सुंदर चमकी लावून, अंगावरती फुल्या लावून, नंतर त्याच्यावर कोणी झूल चढवतात, मग सुंदर मोरखी लावतात, पुन्हा <clears throat> गोंडा बांधतात ज्याला सर म्हणतात, आणि गळ्यामध्ये चांगला गेठा, घुंगराची घागरमाळ, अशा अनेक पद्धतीनं पायामध्ये सुद्धा कवड्याचं पैंजण बांधतात. बघा किती सुंदर कासरासुद्धा रंगीत, अगदी सुंदर. आणि अशा त्या बैलाला मग काही गावात तर मिरवणूक काढतात त्याची, वाद्य वाजवून आणि मिरवणूक काढतात. असे सुंदर सुंदर बैलाची पूजा करतात. असा हा आमचा शेतकऱ्यांचा बैलपोळा हा सण आहे. म्हणून छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. आपण आपली हिंदू संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ का आहे, तर याच्यामुळं श्रेष्ठ आहे की आपण निसर्गाचे पुजारी आहोत, विज्ञानाला मानणारे आहोत. आपले प्रत्येक सण विज्ञानाला धरून आहे. कारण वडाचीच पूजा का करतात सती सावित्रीच्या सावित्री पौर्णिमेला? तर वट सावित्री पौर्णिमा असते त्याला. तर वड हा अजरामर आहे, कधी वाळत नाही, शाश्वत आहे. तसं स्त्रिया आपल्या पतीला असं अजरामर करण्यासाठी, दीर्घायुष्य मिळण्यासाठी देवाजवळ प्रार्थना करत असतात. असे अनेक अनेक सण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे आणि आपण ते साजरे करत असतो. म्हणून दुर्लभम जन्मम भारते असं म्हणतात का, तर या संस्कृतीनं जगाला प्रेम, हे विश्वची माझे घरं असं शिकवलेलं आहे. आणि त्यामुळं आपण सगळे या संस्कृतीचे रक्षक आहोत. आता ज्ञानेश्वर माऊलींनी तर प्रार्थना केलेली आहे की आता विश्वात्मके देवे, येणे वाघ यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे, कुणवंतो विश्वमार्यम, अशी आम्ही जगाला हाक दिलेली आहे. आणि हे जग सुखी झालं पाहिजे, हे जग आमचं घर आहे असं आपल्या संस्कृतीनं सांगितलेलं आहे. तर आज आपल्याबरोबर हे हितगुज केलेलं आहे आणि विशेष आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे घंटेचं बटन दाबा, म्हणजेच माझ्या चॅनलचे सदस्य व्हा. तुम्ही जर सदस्य झाला तर मला हुरूप होतो. लाईक करा.